नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक चोवीस तास वृत्तवाहिनी डेज न्यूज.
सिन्नर नगरपालिका स्वच्छता कर्मचाऱ्यांचा किमान वेतन मिळावे यासाठी बेमुदत संप. कंत्राटी स्वच्छता कर्मचारी यांना किमान वेतन मिळत नसल्याने स्वच्छता कर्मचाऱ्यांनी संप केला असून शहरात डेंग्यू तसेच इतर आजारांची लाट असून स्वच्छता कर्मचाऱ्यांचा संप ही गोष्ट शहरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आणणारी आहे. तसेच कालपासून शहर तसेच उपनगरातील कचरा तसाच पडून असल्याने शहरातील रोगराईचे प्रमाण अत्यधिक प्रमाणात वाढणार आहे. याकडे मुख्य अधिकारी तसेच आरोग्य विभाग कसे लक्ष देतील ही पाहण्याची गोष्ट आहे. माजी नगरसेवक किरण मूत्रक यांनी सडेतोड मुख्याधिकारी कंत्राटदारांकडून टेबल खालून लाच घेता, त्यामुळे कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळत नसल्याचा घणाघाती आरोप केला आहे. सर्व कंत्राटदारांच्या बिल पास करण्यासाठी किती पैसे घेतले याची संपूर्ण माहिती त्यांच्याकडे असल्याचे प्रतिपादन त्यांनी केले आहे. मुख्याधिकारी यावर काय निर्णय घेताय हा महत्त्वाचा विषय आहे, परंतु गोरगरीब स्वच्छता कर्मचाऱ्यांचा नगरपालिकेने आणि मुख्याधिकारी यांनी नक्कीच विचार करावा असे सीटूचे अध्यक्ष हरिभाऊ तांबे, माजी नगरसेवक किरण मूत्रक यांनी बोलताना सांगितले. यावेळी सर्व स्वच्छता कर्मचारी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. डेज न्यूजसाठी संकल्प भालेराव, सिन्नर.
सिन्नर नगरपालिकेमध्ये कंत्राटी कामगार यांना किमान वेतन मिळण्यासाठी त्यांनी कालपासून उपोषण सुरू केलेलं आहे. का किमान वेतन देणं हे बंधनकारक असल्यामुळे बेकायदेशीर काम सिन्नर नगरपालिकेचे जे कंत्राटदार आहे ते करताय, त्यांच्यावर ताबडतोब गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. आणि यासाठी नगरपालिकाचे प्रशासन जे सांगते का आम्ही त्यांना किमान वेतन देतो, परंतु किमान वेतन हे तुम्ही कागदावर फक्त त्यांच्या ॲग्रीमेंटप्रमाणे केलेलं आहे. प्रत्यक्षात प्रत्येक कामगाराला ते वेतन मिळत नाही आणि म्हणूनच कामगारांना अतिशय तुटपुंज्या वेतनावर काम करावं लागतं. आजच्या महागाईच्या आणि खर्च वाढलेल्या जगामध्ये इतक्या कमी खर्चामध्ये कर्मचारी वर्ग त्यांचं घर कसं चालवतात याकडे आपलं नगरपालिकेच्या प्रशासनाचं बिलकुलच लक्ष नाही आहे. ह्या काही नगरपालिकेने काम केलं पाहिजे, किमान वेतन दिलं पाहिजे, किमान वेतनासाठी ठेकेदाराला आग्रह केला पाहिजे. नगरपालिकेचे अधिकारी त्याच्यामध्ये मागच्या दारांनी ॲग्रीमेंट करार करताना जे काही पैसे घेते त्यामुळे नगरपालिकेच्या ठेकेदाराला पूर्णपणे कर्मचाऱ्यांना त्यांचं वेतन देता येत नाही आणि ते वेतन जर त्यांनी पूर्ण देण्याचं ठरवलं तर अधिकाऱ्यांनी घेतलेले जे काही मागच्या दाराने पैसे आहेत, माझं स सक पूर्णपणे मला ह्या संदर्भातली माहिती आहे का प्रत्येक ठेकेदार ठेके ठेक्यामध्ये सिन्नर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी किंबहुना सी ओ आणि त्या अनुषंगाने ज्या विभागात काम घेतलं जातं त्या विभागातल्या अधिकाऱ्यांनी कोणत्या ठेक्यासाठी किंवा कोणत्या कामासाठी किती पैसे घेतले याची संपूर्ण माहिती माझ्याकडे आहेत. अतिशय गचाळ कारभार गेल्या दोन वर्षापासून सिन्नर नगरपालिकेचा चालू आहे आणि ते सिन्नरकर बघत आहे. मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार, नागरिकांच्या कामासाठी पैसे आकारण्याची पद्धत सिन्नर नगरपालिकेचे प्रशासन लागू झाल्यापासून सतत चालू आहे. तरी कर्मचाऱ्यांच्या मागणीसाठी इथं जमलेले सिटूचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना मी आश्वस्त करू शकतो का आपण जोपर्यंत आपल्याला किमान वेतन मिळत नाही तोपर्यंत आपण आपली भूमिका आग्रही ठेवावी आणि सिटूचे अधिकारी यांना विनंती करतो का कर्मचाऱ्यांच्या मागं तुम्ही उभं राहा. वेळ पडली सिन्नर शहरातल्या नागरिकांना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना बोलवलं, आम्ही येण्यामध्ये सक्षम आहोत, आम्ही तुमच्या मागे पाठीशी उभं राहू. तरी सर्व कामगारांना एक विनंती आहे, शांततेच्या मार्गाने आपलं आंदोलन असंच पुढे जाऊ द्या ही विनंती.
नगरपालिकेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून या सिन्नर शहराची सिन्नर शहराची साफसफाई करणारे साफसफाई कर्मचारी गेल्या अनेक वर्षापासून या सिन्नर शहरामध्ये काम करत आहे आणि हे कामगार कर्म का कर्मचारी काम करत असताना अत्यंत गलिच्छ असं काम त्यांचं आहे की मेलेले डुकरं उचलणं, मेलेले जनावरं उचलणं, मेलेले कुत्रे उचलणं, किंबहुना नालीमध्ये उतरून त्या ठिकाणी साफसफाई करणं, सिन्नर शहरामध्ये जी घाण आहे ती घाण उचलणं, असं सिन्नर शहराचं एक चांगल्या पद्धतीचं काम हे कामगार करत आहे. आणि हे कामगार हे काम करत असताना शासन सांगतं की यांना किमान वेतन दिलं पाहिजे, कुठलाही कामगार असेल त्याला किमान वेतन दिलं पाहिजे. किमान वेतन कायदा हा कुठल्या कामगार संघटनेने बनव बनवलेला नाही, कुठल्या पदाधिकाऱ्याने बनवलेला नाही, हा किमान वेतन कायदा हा शासनाने बनवलेला आहे आणि त्यांनी जाहीर केलेला आहे की या सर्व कामगारांना किमान वेतन दिलं पाहिजे. आणि हे कामगार काय मागतात? फक्त किमान वेतन मागतात. शिवची गाडी मागत नाही, शिवची खुर्ची मागत नाही किंवा दुसरं काही मागत नाही, हे फक्त किमान वेतन मागतात आहे. आणि याच्यामध्ये आम्ही कामगार उपायुक्त कार्यालयामध्ये जाऊन धडकलो. कामगार उपायुक्त कार्यालयाने आद आदरणीय पोटे मॅडम यांनी स्पष्टपणे आदेश दिलेला आहे की या कामगारांना किमान वेतन दिलं पाहिजे. जे मुंबईमध्ये बसणारे रानडे साहेब नगरपालिका महानगरपालिकेचं जे काम बघतात ते आयुक्त आहेत, त्यांनी पण स- आदेश दिलेला आहे की या कामगारांना किमान वेतन तात्काळ प- लागू केलं पाहिजे. परंतु या नगरपालिकेमध्ये बसलेले शिवो, हे शिवो कुठल्या प- प्रांतातून आले आम्हाला काही समजत नाही. हे शिवो डायरेक्ट म्हणतात या कामगारांची आमचा या कामगारांचा आमचा काही संबंध नाही. बाबांनो, तुम्हाला मला समजावून सांगायचं आहे, शिवसाहेब तुम्ही एक जाणकार आहात, शिवसाहेब तुम्ही एका मोठ्या खुर्चीवरती बसलेले आहात आणि तुम्ही जर म्हणत असाल की ह्या कामगारांचा आमचा संबंध नाही, या नगरपालिकेचे या याचे तुम्ही प्रशासकीय अधिकारी आहात आणि तुम्ही मालक आहात, मालकाने कंत्राटी कंत्राट दिलेला आहे आणि याच्या सर्व याच्यावरती लक्ष ठेवण्याचं काम मालकाचं असतं आणि मालक जर असे वरात करायला लागला तर या कामगारांनी जायचं कोणाकडं? म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे, तुमच्या डोक्यामध्ये काय हवा असेल ते हवा काढून टाका आणि शांतपणे आमच्याशी चर्चा करा. आम्ही तुम्हाला सर्व समजावून सांगतो आणि या कामगारांना किमान वेतन लागू करा, ही आमची माफक अपेक्षा आहे. हे कामगार तुमच्याकडे दुसरं काही मागत नाही. कामगारांना बो किमान वेतन दिलं पाहिजे, कामगारांना बोनस दिला पाहिजे. आणि मागच्या वेळेला मी या शिवसाहेबांकडे मागच्या दीपावलीला मी पत्र घेऊन गेलो तर त्यांना पत्र दिल्यानंतर ते म्हणतात की हा बोनस कुठून द्यायचा. म्हणजे जर असे अधिकारी जर असे प्रश्न विचारत असेल तर यांच्या बुद्धीची खऱ्या अर्थाने क्यू येते आणि हे, हे प-, त्या पदावरती बसण्याच्या लायकीचे आहे का नाही हे पण त्या ठिकाणी तपासावं लागेल असं मला वाटतं.
नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक चोवीस तास वृत्तवाहिनी डेज न्यूज.